पिंकीच्या 17 चांगल्या सवयी. हॅलो, मी आहे पिंकी. आज मी तुम्हाला माझ्या दिवसभराच्या गोष्टी आणि माझ्या काही छान छान सवयी सांगणार आहे. त्या सवयी तुम्हाला नक्की आवडतील हं, आणि आवडल्या तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, मला खूप आनंद होईल. Good morning. मी उठले. सकाळी लवकर उठणं ही माझी पहिली छान सवय आहे. मी माझं अंथरूण स्वतःच आवरते, ही माझी दुसरी चांगली सवय. मी रोज व्यायाम करते, ही माझी तिसरी चांगली सवय आहे. मी रोज स्वच्छ दात घासते, ही माझी चौथी चांगली सवय आहे. मी दररोज माझी खोली स्वच्छ ठेवते, ही माझी पाचवी छान सवय आहे. मी रोज अंघोळ करते, ही माझी सहावी सवय आहे. मी रोज अंघोळीनंतर स्वच्छ कपडे घालते. स्वच्छ राहणं ही माझी सातवी छान सवय आहे. मी रोज देवाला नमस्कार करते, ही माझी आठवी चांगली सवय आहे. मी रोज सकाळी पौष्टिक नाश्ता करते, ही माझी नववी छान सवय आहे. मी माझं दप्तर स्वतःच भरते, ही माझी दहावी चांगली सवय आहे. मी शाळेत मन लावून अभ्यास करते, ही माझी 11वी चांगली सवय आहे. मी शाळेत माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींशी खेळते, ही माझी 12वी छान सवय आहे. मी शाळेतून आल्यावर आईशी गप्पा गोष्टी करते, ही माझी 13वी छान सवय आहे. मी शाळेतून आल्यावर दिलेला होमवर्क वेळेवर पूर्ण करते, ही माझी 14वी छान सवय आहे. मी आजी, आजोबा, गुरुजी व मोठ्यांचा आदर करते, ही माझी 15वी सवय. मी TV आणि मोबाईलचा कमी वापर करते, ही माझी 16वी सवय आहे. आम्ही रोज रात्रीचं जेवण एकत्र करतो, ही माझी 17वी सवय. मी रोज वेळेवर झोपते, ही माझी छान 18वी सवय आहे. कशा वाटल्या माझ्या सर्व चांगल्या सवयी? तुम्हाला नक्की आवडल्या असतील ना? मग लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.